नमस्ते सर्वांना. मी doctor Mamata Wilson Kamble, the Salvation Army Evangeline Booth Hospital Ahmednagarमध्ये दंत चिकित्सक म्हणून कार्यरत आहे. सर्वात प्रथम सर्व महिलांना महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. महिला म्हटलं तर खूप महिला, सर्वच महिला आपल्या कुटुंबाची खूप चांगल्या रीतीने काळजी घेतात, इतरांची खूप चांगल्या रीतीने काळजी घेतात. पण काय होतं की दुसऱ्यांची काळजी घेत असताना अनेकदा स्वतःच्याच शरीराची काळजी ते घेत नाहीत, स्वतःकडे दुर्लक्ष होऊन जातं. म्हणून ह्या महिला दिनानिमित्त सर्व महिलांचं लक्ष असलं पाहिजे की ते आपल्या स्वतःच्या शरीराचीही काळजी घेणार, दुसऱ्यांची कुटुंबाची काळजी घेत असताना. सर्वात प्रथम शरीराची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि दातांचं महत्त्व तर सर्वांना माहीतच आहे. जर दात नीट असतील तर नीट जेवण जेवता येईल, पण जर दात नीट नसतील तर नीट जेवण जेवता येणार नाही आणि ह्याचा जो परिणाम आहे तो शरीराच्या प्रकृतीवरती होईल. जर दात नसतील तर तुम्ही कधी विचार केला आहे का की हास्य कसं दिसेल? म्हणून दात हे चांगले सुदृढ असणं अत्यंत गरजेचं आहे. साल्वेशन आर्मी बूथ हॉस्पिटल Ahmednagarमध्ये सर्व दातांचे उपचार केले जातात, अगदी कमी दरामध्ये आणि उत्तमातील उत्तम उपचार, अतिशय वेदना विरहित प्रकारे हे उपचार होतात. म्हणून तुम्ही नक्कीच बूथ हॉस्पिटलला भेट द्यावी. त्याचप्रमाणे विशेषतः महिला दिनानिमित्त बूथ हॉस्पिटल Ahmednagarमध्ये दिनांक सहा मार्च ते दहा मार्च ह्या दिवसांमध्ये मोफत सर्व आरोग्य निदान शिबिर आयोजित केली आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी व पुरुषांनीही सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती व आव्हान आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या शरीराची कशा पद्धतीने चांगली काळजी घेऊ शकता आणि कसे उपचार घेऊ शकता याच्याबद्दल तुम्हाला खोल माहिती दिली जाईल आणि या हॉस्पिटलमध्ये अनेक वेगवेगळे तज्ज्ञ डॉक्टर आहे, तर तुम्ही नक्कीच या हॉस्पिटलला भेट घ्या आणि लवकरात लवकर उपचार घ्या. आपली स्वतःची काळजी घ्या, तुम्ही तुमच्या दातांची काळजी घ्या व दातही तुमची काळजी घेतील. धन्यवाद.